मित्रांनो नमस्कार AK लाईव्हस्टॉक माधवनगर सांगलीमध्ये विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या आणि एक पाठ हे पहा सुरुवातीला दोन मधली एक शेळी पहा बाकी पुढे पाहूया ही शेळी आहे चार दातावर उंची पस्तीस इंच सोबत एक दिवसाचं पिल्लू आहे बोकड टॉप क्वालिटी बीटल पाहू शकता क्वालिटी एकदम जबरदस्त मध्ये हे पहा पिल्लू बिल्डर ब्लड लाईनचं हे ट्रिपल बोन साईज मध्ये पिल्लू आहे बापाची कानाची लांबी वीस इंच आहे फुल बॉडी स्ट्रक्चर यानंतर ही दुसरी शेळी पहा ही फ्रेश आठ दातावर आहे उंची अडतीस वजन पंचावन्न प्लस किलो गाभण आहे ही शेळी खाली समजून देणे आहे आठ दात फ्रेश उंची अडतीस वजन पंचावन्न प्लस किलो आणि यानंतर ही पाट पहा ही पाच महिन्याची पाट आहे आदंत वजन बावीस किलो वय पाच महिने वजन बावीस किलो AK लाईव्हस्टॉक माधवनगर सांगली संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या आणि एक पाट धन्यवाद.